नमस्कार महाराष्ट्र, खूप दिवसानंतर Coreldraw या विषयावर हा व्हिडिओ अपलोड करतोय. त्याला कारण पण तसंच आहे. मित्रांनो, हा एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. आमच्या एका व्ह्युअरने मला कमेंट करून हा व्हिडिओ बनवण्यास सांगितलं होतं. सोनाली सूर्यवंशी यांनी कमेंट करून मला विचारलं आणि सांगितलं की या प्रकारच्या जे तुम्हाला स्क्रीनवर आता दिसत आहेत या असल्या प्रकारच्या क्लिप आर्ट किंवा डिझाईन कोरल ड्रॉमध्ये कशा बनवायच्या यावर व्हिडिओ बनवा. तर त्यांना मी दोन दिवसात व्हिडिओ अपलोड करतो असे सांगितले होते, पण काही कारणास्तव मला उशीर झाला. कारण मित्रांनो, सध्या लग्न सीझन सुरू आहे आणि दुकानात लग्नपत्रिकेचे बरेच काम पडले असल्यामुळे आणि मी सतत व्यस्त असल्यामुळे हा व्हिडिओ अपलोड करण्यास मला जरा विलंब झाला. त्यामुळे मी त्यांची मनापासून क्षमा मागतो. आज वेळ मिळाला तर आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, त्यांची रिक्वेस्ट ही होती की आत्ता जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे त्या प्रकारची क्लिप आर्ट किंवा डिझाईन कोरल ड्रॉवर कसे बनवायचे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या क्लिप आर्ट बनवायच्या दोन सोप्या पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे. जनरली मी पंच्याहत्तर टक्के काम हे ऑनलाईन करत असतो. म्हणजे काय तर शक्यतोवर मी या सगळ्या प्रकारच्या डिझाईन्स इंटरनेटवरून डाउनलोड करून मग त्या एडिट वगैरे करून मी त्या वापरत असतो आणि खूप कमी प्रमाणात मी त्या स्वतः क्रिएट करत असतो. या दोनही पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे. तर अगदी सुरुवातीला तुम्ही गुगलवर जाऊन wedding card clip art P N G असं टाईप करून सर्च करायचं. त्यानंतर तुम्हाला इथे बरेचसे लग्नपत्रिकेचे डिझाईन मिळून जातील. ते clip art P N G, P S D किंवा जे पी जी या फॉर्मेटमध्ये तुम्हाला मिळतील. समजा मित्रांनो, तुम्हाला पी एन जी किंवा पी एस डी या फॉर्मेटमध्ये ते डाउनलोड होत असेल तर काही प्रॉब्लेम नाही. पण जर समजा ते जे पी जी किंवा इतर फॉर्मेटमध्ये जर डाउनलोड असेल तर मात्र तुम्हाला ते फोटोशॉपमधून एडिट करावे लागेल. आता ते कसं करायचं ते बघा सांगतो. सर्वात आधी बघा, हे असं फोटोशॉप ओपन करायचं आणि आपण जी फाईल डाउनलोड केलेली आहे, इथे बघा मी ही फाईल डाउनलोड केलेली होती, या फोटोला म्हणजेच या फाईलला आपल्या फोटोशॉपमध्ये इम्पोर्ट करायचं. इम्पोर्ट करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याबद्दल मी फारसं काही सांगणार नाही. आणि फोटोशॉपमध्ये फोटो किंवा एखादी फाईल इम्पोर्ट करणं ही फार मोठी गोष्ट नाही. तर असो, ही फाईल आपली इम्पोर्ट झाल्यानंतर आपल्याला एक न्यू फाईल घ्यायची आहे. आता न्यू फाईल घेण्यासाठी प्रत्येक सॉफ्टवेअरचा एक सेम फॉर्म्युला असतो. म्हणजे काय तर तुम्ही आपल्या कीबोर्डवरती कंट्रोल एन असं प्रेस करून आणि इथे आपल्या पेजची लांबी रुंदी सेट करून नवीन पेज घेऊ शकता, किंवा इथे वर बघा फाईल, यामध्ये न्यू फाईल असं क्लिक करून त्यानंतर सेम प्रोसेस वापरून म्हणजेच आपल्या पेजची लांबी रुंदी सेट करून एक नवीन फाईल घेऊ शकता. तर बघा या पद्धतीने आपली ही नवीन फाईल आलेली आहे. आता यानंतर आपली ही फाईल आपल्या माऊसच्या साहाय्याने ओढून घेऊन या नवीन पेजमध्ये घ्यायची आहे.
त्यानंतर आपला हा फोटो म्हणजेच आपली क्लिप आर्ट आपल्या पेजच्यामध्ये व्यवस्थित सेट करून त्याचा आकार कमी जास्त करून इथे सेट करून घ्यायची. त्यानंतर इकडे टूलबार बघा, तुम्हाला हे दुसऱ्या नंबरचं मॅजिक वेंड टूल दिसत असेल, त्याचं शॉर्टकट आहे डब्ल्यू. यावर क्लिक करून आपल्याला हे टूल घ्यायचं आहे आणि या आपल्या फोटोवर जिथे पांढरा भाग तुम्हाला दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि आपल्या कीबोर्डवरील डिलीट हे बटन दाबायचं की बघा जिथे जिथे पांढरा भाग होता तो सर्व डिलीट झालेला आहे. आता इथे तुम्हाला लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे मित्रांनो, तुम्हाला इथे दिसत असेल की काही प्रमाणात तर याचा पांढरा भाग डिलीट झालेला आहे, पण काही भागांमध्ये तुम्हाला अजूनही पांढरा पांढरा दिसत असेलच. तर तो रिमूव्ह करण्यासाठी काय करायचं बघा, परत आपलं तेच मॅजिक टूल निवडायचं आहे आणि जिथे जिथे पांढरा भाग आहे त्यावर क्लिक करायचं. आता हे करताना तुम्हाला तुम्ही जर दुसऱ्या पांढऱ्या भागावर क्लिक कराल तर आधी सिलेक्ट केलेला पांढरा भाग तो ॲटोमॅटिकली अनसिलेक्ट होऊन जाईल. तर ते टाळण्यासाठी म्हणून काय करायचं बघा, आधी हा मॅजिक टूल घेऊन त्या पांढऱ्या भागावर क्लिक करून ते सिलेक्ट करायचं आणि आपल्या कीबोर्डवर शिफ्ट हे बटन दाबून जिथे जिथे पांढरा भाग आहे त्यावर एक एक करून क्लिक करायचं की बघा हा सर्व पांढरा भाग ॲटोमॅटिकली सिलेक्ट होईल. ज्यावेळेस तुम्हाला वाटलं की हे सर्व सिलेक्ट झालेलं आहे त्यावेळेस तुम्ही डिलीट हे बटन प्रेस करून याला डिलीट करायचं. त्यानंतर हे सर्व झाल्यानंतर आपली ही file Photoshop P S D या फॉर्मॅटमध्ये तुम्ही कोणत्याही नावाने आणि तुम्हाला आवडेल त्या फोल्डरमध्ये आवडेल त्या लोकेशनमध्ये तुम्ही सेव्ह करून ठेवा. आता उघडायचं आहे आपलं Coreldraw हे सॉफ्टवेअर आणि त्यामध्ये इम्पोर्ट करायची आपण फोटोशॉपमधून एडिट केलेली ती फाईल म्हणजे ती क्लिप आर्ट. आता एखादी फाईल किंवा एखादा फोटो Coreldrawमध्ये इम्पोर्ट कसा करायचा यावर मी आधी एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये इतरसुद्धा बरीच माहिती दिलेली आहे, तसेच Coreldraw कसे वापरायचे याची पण माहिती दिलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, आधी तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर आता ही फाईल इम्पोर्ट झाल्यानंतर यापुढे काय करायचं बघा, अगदी सोपं आहे मित्रांनो. ती फाईल इम्पोर्ट करून आपल्याला जे पाहिजे ते इथं टाईप करायचं आहे. तर ते कसं करायचं बघा, आपल्याला हे टेक्स्ट टूल घ्यायचं आहे आणि आपल्याला हवी ती लँग्वेज म्हणजेच हवा तो फॉन्ट निवडून त्यामध्ये आपल्याला हे टाईप करून घ्यायचं आहे आणि या क्लिप आर्टमध्ये हवं तसं सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं हे सर्व सेटिंग झालं की आपल्याला या सर्व क्लिप आर्टला या पद्धतीने पिक टूलच्या साहाय्याने सिलेक्ट करून ग्रुप करून घ्यायचं. म्हणजेच काय तर आपल्या कीबोर्डवरती कंट्रोल जी असं प्रेस करून याला ग्रुप करून घ्यायचं, म्हणजे हे सर्व एकत्रित बांधल्या जाईल. तर मित्रांनो तुमची हे क्लिप आर्ट तयार आहे, याला तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता आणि भविष्यात केव्हाही आणि कुठेही वापरू शकता. पण आता तुम्हाला या फोटोशॉपवर जर काम करता येत नसेल तर मी तुम्हाला अजून एक सोपी पद्धत सांगतो. आपली फाईल म्हणजेच आपली क्लिप आर्ट डाउनलोड तर झालेलीच आहे, आता फक्त आपल्याला याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे. त्यासाठीच आपण फोटोशॉप वापरला होता. पण जर तुम्हाला फोटोशॉप वापरता येत नसेल तर ही दुसरी पद्धत आहे. बघा, त्यासाठी तुम्हाला गुगलवर या पद्धतीने बॅकग्राऊंड रिमूव्हर असं टाईप करून सर्च करायचं आहे. त्यानंतर आता जी पहिली वेबसाईट येईल तिला ओपन करायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जशी आपण ही वेबसाईट ओपन केली तर इथे बघा तुम्हाला अपलोड इमेज नावाचं ऑप्शन दिसत आहे. या अपलोड इमेजवर क्लिक करून आपली इमेज इथे अपलोड करायची आहे. जशी आपली इमेज यामध्ये अपलोड होईल, ही वेबसाईट त्या इमेजला ॲटोमॅटिक स्कॅन करून त्याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून टाकेल. त्यानंतर इथे तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसत आहे. या डाउनलोडवर क्लिक करून आपली ही image automatically P N G फाईलमध्ये बघा इथे डाउनलोड होऊन जाईल. मग याच क्लिप आर्टला आपण आपल्या Coreldraw या सॉफ्टवेअरमध्ये इम्पोर्ट करून आधी सांगितल्याप्रमाणे तयार करून घ्यायचं आहे. या दोन्हीपैकी तुम्हाला जे सोपं वाटतं ते तुम्ही करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो की Coreldrawवर आपण हे क्रिएट कसं करू शकतो, तर त्याचीही तुम्हाला मी एक सोपी पद्धत सांगणार आहे. फक्त मित्रांनो यामध्ये तुम्हाला आपली क्रिएटिव्हिटी म्हणजेच आपली कल्पनाशक्ती वापरावी लागेल. मी तुम्हाला एक नमुना करून दाखवणार आहे. चला तर आपल्या Coreldrawवर. तर आता इथे सर्वप्रथम हे रेक्टेंगल टूल घेऊन या प्रकारचं एक आयात आखून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा तुम्हाला दुसऱ्या क्रमांकावर हे शेप टूल दिसत आहे. त्यावर क्लिक केलं की बघा आपल्या आयाताचे चारही कोपरे या पद्धतीने तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर एका कोपऱ्याच्या डॉटवर क्लिक करून आपल्याला असं आत ओढून घ्यायचं, म्हणजे याचा आकार असा गोलाकृती होईल. त्यानंतर आपलं हे पिक टूल घ्यायचं आणि आपल्या कीबोर्डवर एफ ट्वेल्व हे बटन दाबायचं. त्यानंतर असा एक कॉलम ओपन होईल. आता इथे बघा या हरलाईनमध्ये मी पिक्सल सिलेक्ट केलेला आहे. बाजूला बघा तुम्हाला बरेचसे ऑप्शन दिसत असतील. त्यामध्ये pixel, inches, millimetre, point, feet, yard, mile, centimetre असे बरेचसे ऑप्शन तुम्हाला दिसून येतील. यामध्ये जे तुम्हाला सुटेबल वाटतं, जे तुम्हाला सोपं जातं ते तुम्ही निवडू शकता. मी जनरली पिक्सलमध्ये काम करतो म्हणून मी इथे पिक्सलमध्ये घेत आहे. तरी ह्या बॉर्डरची जाडी मी सध्या चार पिक्सल घेत आहे. जर तुम्हाला हे कमी वाटत असेल, सध्या मला तरी हे कमी वाटत आहे म्हणून मी परत आपल्या कीबोर्डवर एफ ट्वेल्व हे बटन प्रेस करून त्याचं पिक्सल वाढवून त्याला मी आठ पिक्सल करून ओके प्रेस करत आहे. तर बघा याची जाडी ॲटोमॅटिकली वाढलेली आहे. त्यानंतर परत आपलं रेक्टेंगल टूल निवडून या प्रकारची एक रेषा आखून घ्यायची आहे आणि परत आपलं हे पिक टूल घेऊन बाजूला दिसत असलेला काळा रंग सिलेक्ट करून या रेषेला काळा रंग द्यायचा आहे. त्यानंतर या टूलबारमधून हे एलिप्स टूल निवडायचं, त्याचा शॉर्टकट आहे एफ सेवन. तो टूल घेऊन असल्या प्रकारचा एक गोल आखून घ्यायचा आहे व त्याला काळा रंग देऊन त्याचा आकार व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि या रेषेच्या अगदी मध्यभागी सेट करायचं. जर तो वर्तुळ या रेषेच्या मध्यभागी व्यवस्थित सेट होत नसेल तर या वर्तुळासहित या रेषेला या पद्धतीने सिलेक्ट करायचं आणि आपल्या कीबोर्डवरती ई हे बटन प्रेस करायचं आणि आपल्या कीबोर्डवर कंट्रोल जी असं प्रेस करून याला ग्रुप करून घ्यायचं. आता ही तयार झालेली रेषा आपल्या आयाताच्या कोपऱ्याला मध्यभागी सेट करायचं आणि याची लांबी आपल्या सोयीनुसार ॲडजस्ट करून घ्यायची. इथे बघा या कोपऱ्यात या रेषेची लांबी वाढलेली आहे, ही सुद्धा आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची आहे.
यानंतर आपल्या कीबोर्डवर प्लस हे चिन्ह असलेलं बटन दाबून याची एक डुप्लिकेट कॉपी बनवायची व आपल्या कीबोर्डवर असलेल्या एरो बटनच्या साहाय्याने याला वर ढकलून घ्यायचं. याच पद्धतीने याची दुसरी कॉपी बनवून याला खाली पण याची एक डुप्लिकेट कॉपी बनवून घ्यायची आणि या मध्यरेषेच्या या दोन्ही बाजूच्या रेषा त्यापेक्षा थोड्या लहान करायच्या आणि व्यवस्थित सेट करायच्या. आता तयार झालेल्या तीनही रेषा तुम्ही एकत्रित सिलेक्ट करून ग्रुप करून घेऊ शकता. नाही केलं तरी चालेल, पण केलं तर तुमचंच काम अगदी सोपं होईल. बरं असो, मग या तीनही रेषा सिलेक्ट करून आपल्या कीबोर्डवर प्लस हे चिन्ह दाबून याची एक डुप्लिकेट कॉपी बनवून घ्यायची आणि आपल्या एरोच्या साहाय्याने आपल्या उजवीकडे वळवून या पद्धतीने इथे सेट करून घ्यायचा. पहा मी कसा करतोय. आता बघा, आपल्या तीनही रेषा या पद्धतीने सुलट्या म्हणजे जुन्या पद्धतीने आहेत. आपल्याला आता याच्या अपोजिट म्हणजे विरुद्ध बाजूला उलट्या करायच्या आहेत. तर त्यासाठी इथे वर बघा तुम्हाला एक मिरर बटन नावाचा ऑप्शन दिसत असेल, त्यावर क्लिक केलं की बघा याची दिशा या पद्धतीने बद बदललेली दिसत आहे. आता यानंतर जुन्याच पद्धतीने आपल्याला या रेषा या आयाताच्या बाजूला सेट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने मी हे टूल वापरत आहे किंवा जर तुम्हाला या टूलबारविषयी माहिती नसेल तर त्यासाठी मी अगोदर काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्या सर्व व्हिडिओची लिंक म्हणजे काय तर कोरल ड्रॉचे सर्व टूल्स कसे वापरायचे, कोरल ड्रॉमध्ये एडिटिंग कशी करायची, या सर्वांची माहिती मी अपलोड केलेली आहे. त्या सर्व व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ चेक करू शकता. मित्रांनो, हे सर्व झाल्यानंतर या जुन्याच पद्धतीने यामध्ये मग तुम्हाला काय तर हळद कार्यक्रम किंवा विवाह मुहूर्त, विवाह स्थळ असं काही टाईप करायचं असेल तर यामध्ये तुम्ही सेट करू शकता. मित्रांनो, याच पद्धतीने मी तुम्हाला एक दोन क्लिप आर्ट अजून बनवून दाखवतो, ते तुम्ही नीट बघा. पण मित्रांनो, तुम्हाला मी थोडं फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या पद्धतीने आपली क्लिप आर्ट तयार करून घेऊ शकता. याच्याही व्यतिरिक्त तुम्ही इथे बघा, तुम्हाला बेसिक शेप नावाचं टूल दिसत असेल. या टूलमध्ये तुम्हाला बरेचसे बेसिक शेप कोरल ड्रॉने उपलब्ध करून दिलेले आहेत. त्या विविध टूल्सचा किंवा विविध आकाराचा वापर करून तुम्ही आपल्या क्लिप आर्ट नवीन तयार करू शकता. इथे मी तुम्हाला थोडक्यात दाखवत आहे, ते आधी तुम्ही बघून घ्या.
इथे तुम्हाला दिसत असेल बरेचसे शेप तुम्हाला कोरल ड्रॉने दिलेले आहेत. यामध्ये स्टार, हार्ट किंवा इतर असे बरेचसे तुम्हाला दिलेले आहेत. त्याचा वापर करून आणि आपली स्वतःची कल्पनाशक्ती म्हणजे क्रिएटिव्हिटी वापरून आपल्या बुद्धिमत्तेनुसार हे काम तुम्ही सहजपणे करू शकता. मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला सर्व कामे शॉर्टकटमध्ये सांगितलेले आहेत. इथे वापरलेले सर्व टूल याची माहिती मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मित्रांनो, तुमच्या आवडीचा एक व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागते. त्या मेहनतीचे फळ म्हणून जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर या व्हिडिओमधून तुम्हाला या टूल्सची माहिती समजली नसल्यास तुम्ही आमचे जुने व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटल्यास समोर शेअर करा. भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.